महाड येथील चांदे क्रीडांगणावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षाचा भव्य मेळावा व महाड नगरच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, हनुमंत जगताप व उबाठा शिवसेनेचे माणगाव तालुका प्रमुख गजानन अधिकारी यांचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा रविवार दिनांक 18 मे रोजी आयोजित करण्यात आला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांनी मंगळवारी 13 मे रोजी शासकीय विश्रामगृह माणगाव या ठिकाणी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे. या पत्रकार परिषदेला पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माणगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती तुकाराम सुतार, तालुकाध्यक्ष काका नवगणे तसंच रायगड जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष शादाब गैबी, गजानन अधिकारी, उनेगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राजेंद्र शिर्के आणि युवा नेते सिद्धांत देसाई या ठिकाणी उपस्थित होते.